Sangli जिल्ह्यातील आटपाडी तालुक्यातील करगणी येथील एका 16 वर्षाच्या अल्पवयीन मुलीने शारीरिक व मानसिक अत्याचाराला कंटाळून केलेल्या आत्महत्येवर हिंदू, मुस्लिम किंवा जाती धर्माचे राजकारण करणाऱ्या समाजाच्या ठेकेदारांनी अजूनही कोणतीच भूमिका घेतली नाही. अत्याचारामध्ये एखाद्या विशिष्ट जाती किंवा धर्माचे संशयित किंवा आरोपी असते तर स्वतःला धर्माचे ठेकेदार समजणारे आत्तापर्यंत जागे होऊन आरोपींना सैराट किंवा जागेवर ठार मारण्याची मागणी केली असती. परंतु आपल्याच तालुक्यातील, जिल्ह्यातील एका अल्पवयीन मुलीवर झालेल्या अत्याचारावर अजूनही कोणत्याही प्रकारचा वा शब्द काढलेला नाही. त्यामुळे त्यांचे हिंदुत्व हे बेगडे आहे काय, असा सवाल करत राष्ट्रसेवा दलाचे राज्य संघटक रोहित शिंदे यांनी प्रतिक्रिया दिली.
रोहित शिंदे. काल करगणीमध्ये म्हणजे आटपाडी तालुक्यामध्ये ज्या काय मुलीनं आत्महत्या केली त्याचे गुन्हेगार ते चार जणांना, जे चार जणांनी गुन्हा केला, तिला त्रास दिला आहे, तिचा खरं तर आम्ही पहिल्यांदा निषेध करतो. स्वतःला धर्माचे रक्षक म्हणणारे, स्वतःला धर्माचा हकदार किंवा स्वतःला धर्माचा मोठा ठेकेदार समजणारे लोक काही दिवसांपूर्वी कुपवाडमध्ये एका मुलीने आत्महत्या केल्यानंतर त्याचा एक बाऊ करून तो काय जेव्हा मोर्चा काढला गेला, जो काही धर्मांतर करणाऱ्यांना सैराट करा अशा घोषणा केल्या गेल्या, अशा वल्गना केल्या गेल्या, ही लोक आत्ता त्यांच्याच समाजातल्या त्यांच्याच भागातल्या एका मुलींना अशाच परिस्थितीमध्ये आत्महत्या केलेली आहे, तर त्याच्यावर काय भूमिका घेणारी खरं तर बघण्यासारखी गोष्ट आहे. कारण तुम्ही प्रत्येक गोष्टीला, प्रत्येक अत्याचाराला जाती धर्माच्या वळण देण्यामध्ये व्यस्त असताना तुमच्याच भागामध्ये, तुमच्याच मतदारसंघामध्ये जर अशा घटना घडत असतील तर याच्यावर तुम्ही काय भूमिका घ्याल आणि याच्यावर काय कारवाई कराल याचा आम्हाला लक्ष, याच्याबद्दल आमचं लक्ष आहे. पण अशा घटना आमच्या सांगली मिरजसारख्या क्षेत्र भागांमध्ये होत असताना, महाराष्ट्र पुरोगामी राज्य असताना इथं होत आहेत, ह्या खरंच निंदनीय गोष्ट आहे. ही खरी घटना खरं तर ह्या पोलीस प्रशासनाच्या आणि राज्यकर्त्यांच्या निष्काळजीपणामुळं, यांच्या चुकीच्या वागणुकीमुळं ही होत आहेत. मला सगळ्याच महिला आणि मुलींना आवाहन करायचं आहे की ह्या सगळ्या गोष्टींकडं, अशा अत्याचारांकडं फक्त धर्म, जाती आणि धर्मांकडे बघून न बघता की तुम्ही ह्याला महिलांच्यावर, सकल सगळ्याच महिला ज्या महाराष्ट्रात असतील, देशात असतील, या महिलांच्यावर होणारा अत्याचार म्हणून बघावा आणि याच्यावर सगळ्यात पहिल्यांदा राज्य शासनानं लक्ष देऊन कारवाई करावी अशी आमची मागणी.